नमस्कार. वार शनिवार. तर पाहूयात आजचा दिवस कोणत्या राशींसाठी भाग्याचा असेल. मेष, आतापर्यंत केलेल्या कामाचे चीज होईल. लोकांसमोर तुमची कला येऊन भरपूर दाद मिळेल. वृषभ, तुमचा उत्साह आज वाढणार आहे. एकाच वेळी अनेक विचारांची गर्दी आणि त्यांचा पाठपुरावा करण्याच्या वृत्तीमुळे वैचारिक गोंधळ होतील. मिथुन, अडचणीतून मार्ग काढण्यासाठी थोडी ध्यानधारणा करावी आणि ओंकार साधन केल्यास बरेच प्रश्न सुटून जातील. कर्क, नोकरी व्यवसायात काही भरीव बदल करण्याचे मनात येईल आणि त्यांची कार्यवाही करण्यासाठी सज्ज व्हाल. सिंह, कोणतेही निर्णय विचारात किंवा तज्ज्ञांची मदत घेऊन केल्यास फायद्याचे ठरतील. कन्या, महिलांनी बोलण्याच्या अगोदर विचार करावा. लोक शीतावरून भाताची परीक्षा करणार आहेत. तूळ, आज वेळ वाया न घालवता कामाला लागा. तुमची मुळातच असलेली निरीक्षण शक्ती पणाला लावण्याचा प्रयत्न करा. वृश्चिक, आपल्या आवडत्या गोष्टीचा सखोल अभ्यास चांगल्या पद्धतीने करा. महिला जरा मानअपमानाच्या जाळ्यात अडकतील. धनु, नोकरी धंद्यात कोणत्याही कामासंदर्भात दोन पर्याय डोळ्यासमोर असतील तर त्यातून एक पर्याय निवडताना थोडी धांदल होईल. मकर, आज तुमच्या अंतर्मनाचा आवाज काय साथ देत आहे याचा विचार करून कृती करावी. कुंभ, अति तेथे माती हे लक्षात ठेवून आवश्यक तेथे मनाला आवर घालावा लागेल. मीन, पूर्वी केलेली आर्थिक गुंतवणूक फायदेशीर ठरेल. महिलांना मानसिक अस्थिरता जाणवेल.